सावधान, उत्तर लेखनाची घाई करू नका. म्हणजेच काल 2 दिवसाखाली पेपर झाला आणि आता उत्तर लेखनाकरता बाजारात बरेचसे नाही का क्लासेस येतात. उत्तर भारतातले येतात, दक्षिण भारतातले येतात, महाराष्ट्रातले ऑब्जेक्टिव्हवाले पण शिकवायच्या प्रयत्नात असतील. तर उत्तर लेखनाची घाई करू नका, हा त्या पाठीमागचा मुख्य आणि महत्त्वाचा विषय आहे. मी संदीप जाधव, ABHYAS MANDAL Pune. भाषा लिहावी नेटकी या उपक्रमाअंतर्गत राज्यसेवेच्या वर्णनात्मक परीक्षेसंदर्भाने 2019 पासून चर्चा केली. त्याच्यावरचे विस्तृतपणे निबंध लेखन असेल, सारांश लेखन असेल आणि भाषांतर असेल, हे सगळ्या प्रक्रियेमध्ये त्या काळात मी राहिलेलो होतो. तेच आता पुन्हा नव्याने काही गोष्टींचा उहापोह करणे इथे गरजेचं वाटतं. त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025 जो वर्णनात्मक पॅटर्न आहे तुमचा, या पॅटर्नच्या संदर्भातली जी चर्चा आहे ती पॅटर्न बदलतोय म्हणजेच नेमकं काय होतंय हे बी एका समजून घ्या. तुमच्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने बऱ्याच वेळी चर्चा होती आणि तुम्हाला सावधान याकरता करायचं आहे की काल झेरॉक्सच्या दुकानातून 500 पानं कोरे, म्हणजेच कुठले या स्वरूपातले युपीएससीचं जे स्ट्रक्चर आहे ते या स्वरूपातले 500 पानांचा प्रिंट करून नाही का अशा स्वरूपातले पेपर घेऊन गेलेत आणि याच्यावर उत्तर लेखन करत आहेत. तर मी तुम्हाला आवर्जून हे सांगतोय की उत्तर लेखनाकरता आयोगाच्या बाबतीतल्या ज्या काही भूमिका आहेत त्या एकदा स्पष्ट समजून घ्या, त्यानंतर उत्तर लेखन सुरू करायला चालू करा. उदाहरणार्थ काय होतं की तुम्हाला सांगणारे लोक कोण आहेत तो लय मोठा विषय आहे. एक ग्रामीण मधली एक म्हण आहे, येड्याची जत्रा आणि कारभारी सतरा. तुमच्या आयुष्यातले कारभारी एकदा बघा कोण कारभारी आहेत, तर त्या कारभाऱ्यांनी नाही घ्यायच्या अगोदरचे काही प्रक्रिया माहीत आहेत का तेही समजून घ्या. त्यामुळे उत्तर लेखनाच्या घाई संदर्भातल्या तुमचे जे आहेत का नाही, बऱ्याच वेळेस नाही का मेंटॉर कुठले आहेत, तुम्ही नेमके क्लास कुठले लावतायत, सगळ्या जगाचे क्लास एकाच वेळेस येणार आहे. घाई करू नका, बी वाईजली, म्हणजेच चिकित्सक वृत्तीने नाही का प्रत्येक घटक एकदा बघा. मी एका बाबाचा व्हिडिओ बघितला, इथिक्स संदर्भातला आहे, जवळपास 30 मिनिटं नाही का मी बघितल्यानंतर फक्त मला 3 शब्द नाही का कळतात की हे 3च शब्द या बाबाला सांगायचे. 30 मिनिटं म्हणजे काय आहे तर जाऊ गप्पांच्या गावा, अशा पद्धतीचं नाही का ते सगळं विश्लेषण आहे. सो बी वाईजली म्हणजे चिकित्सक वृत्तीने नाही का तुम्ही जा, कोणाचाही क्लास लावा लावा लावू नका, हा तुमचा प्रश्न असणार आहे. पण येड्याची जत्रा आणि कारभारी 17 जर असतील तर 17 ठिकाणी नाही का तुमचा कार्यक्रम होईल. त्यामुळं पहिला पॅटर्न आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची पहिली परीक्षा आहे, तर त्या पॅटर्न प्रमाणे जात असताना काय, आता यातला सगळ्यात मोठा जो गाभा आहे तो हा आहे की उत्तर लेखनाची घाई सध्या तरी का करू नये, तर करावी, करण्याबद्दल माझा विरोध नाही, पण कुठे करावी आणि कशी करावी याच्याबद्दलची नाही का चर्चा आहे. उदाहरणार्थ राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून सध्या मार्केटमध्ये जी चर्चा झालेली की हा क्लास झाले की तो क्लास, याचा इथिक्स, त्याचा एसे, याचा answer writing model, free model, तर हे फ्री वगैरे काय नसतं.
सार्त्र नावाचा एक तत्ववेत्ता आहे, तो म्हणतो जगात फ्री, मोफत, फुकट असं काही एक नसतं, असतो त्या पाठीमागे कुठला ना कुठला तरी स्वार्थ. स्वार्थ एकदा लक्षात आला की मग तुमच्या लक्षात येतं. म्हणजे बऱ्याच वेळेस असतं ना, 1 रुपयाचा क्लास, 2 रुपयाचा क्लास, 3 रुपयाचा क्लास, जोंधळ्यावरची बॅच, अर्धा किलो तुरीच्या डाळीवरची बॅच, ह्या ज्या बॅच चाललेल्या आहेत तर ह्या बॅच फक्त नाही का त्या म्हणतो का नाही आपण की जे फ्रंटला जे दाखवत आहेत तेच असतं का, तर आत गेल्यानंतर त्यांच्या डिस्प्लेला वेगळ्याच प्राइस असतात, तर तेच आहे. म्हणजे जाहिरात कशी करायची तर त्याचं हे उत्तम उदाहरण आहे की 2 रुपयाला क्लास आहे आणि मग 2 रुपयाला क्लास म्हणजे काय, तर मग ते तर सांगताना पण ते व्यवस्थित सांगताय, कोण म्हणतंय क्लास महाग झाला, महाग वगैरे काय नसतं, तो महागच आहे, जो आत गेल्यानंतर कळतं. मग डिस्प्लेला काय लावलेलं आहे ते तुमच्या नाही का कायम स्वरूपात नाही का ही जाहिरातबाजी असते. आता त्याच्यावर बंधने यावेत नाही यावेत शासनाचा निर्णय, आणि तुम्ही किती सत्सद विवेक बुद्धीने नाही का त्याचा विचार करता तोही मोठा प्रश्न आहे. त्यामुळे तुम्हाला जे सोयीस्कर वाटतं, सोपं वाटतं त्या ठिकाणी तुम्ही जावं, त्याच्या पद्धतीने तुम्ही अभ्यासाच्या नाही का परिक्रमेमध्ये असावं. इथे बघा, आयोगाने नाही का राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी नाही का अजून कुठल्याही प्रकारची उत्तरपत्रिकाचा स्वरूप स्पष्ट केलेलं नाही. अजून का स्वरूप स्पष्ट केलेलं नाही त्याच्या पाठीमागचे 2 कारण मी तुम्हाला समजून सांगतो. युपीएससीचा आणि MPSCच्या संदर्भातली जी चर्चा आहे तर ती थोडी वेगळीच राहील की युपीएससीच्या आणि MPSCच्या संदर्भातली चर्चा सुद्धा वेगळी राहील. युपीएससीचा as it is as syllabus जरी नाही का आयोगाने घेतलेला असला, इथिक्स आणि एसे हे दोन आणि ऑप्शनलचे फक्त नाही का सब्जेक्ट जर धरले तर, पण बाकी सिलेबस हा कंबाईंड सुद्धा सारखाच आहे. त्यामुळे अभ्यासक्रमाच्या संदर्भाने कुठल्याही प्रकारचा बदल नाही. इतिहासामधल्या घटना काही बदलणार नाही, पण लिहिण्याच्या पद्धती बदलतील. आता ही प्रक्रिया जेवढी अवघड करून सांगता येईल, म्हणजे उदाहरणार्थ इथिक्स कसा किती अवघड आहे, किती सोपा आहे हे समजून सांगायला गेलं की मग तुम्हाला नाही का कळतं. भीती हा त्या पाठीमागचा ब्रह्मराक्षस आहे. म्हणजे तुम्हाला कशाची भीती घातली की मग तुम्ही कशा पद्धतीने नाही का मोल्ड होत आहेत, अरे अरे मी आतापर्यंत काहीच लिहिलं नाही, मला लिहिताच येत नाही. हा सगळ्यात मोठा नाही का कॉन्फिडन्सचा म्हणजे आत्मविश्वासाचा महत्वाचा भाग आहे. त्यामुळं लिहिता येत नाही का तर मी याच्या अगोदर सराव केलेला नाही. राज्यसेवा मुख्य परीक्षा जायच्या अगोदरचा जर अनुभव असेल तर 3 तासामध्ये मी 2 पेपर लिहिले, त्यामध्ये मराठीचं एक क्वालिफाईंग, आता ते क्वालिफाईंगला गेलेले 300 मार्काला, तेच मी तिकडे निबंध लिहिला, सारांश लेखन लिहिलं, भाषांतर लिहिलं, तेच आता यावर्षी पण आहे की नाही नाही असं संपलेलं नाही, तेच आहे. पण लिहित असताना मला माझा कॉन्फिडन्स येत नाही, त्यामुळे नाही का आतापासून मी काय सुरुवात करावी आणि कुठल्या पानावर करावी हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. ह्याच्याकरता मी आयोगाशी संपर्क केल्यानंतर त्यांच्यासोबतची काय चर्चा झाली तेही मी तुम्हाला सांगतो. आयोगाचं स्पष्ट काय मत आहे किंवा 2012च्या अगोदर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न होता, 12ला अचानकपणे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न लावला. तत्कालीन काळातले जर लोक कोणी असतील तर त्यांना हे माहित आहे की त्यावेळेस आयोगाने वर्तमानपत्रामध्ये दिलेली बातमी होती की आमच्याकडे पुरेसे मनुष्यबळ नसल्या कारणास्तव आम्ही हा पॅटर्न रद्द करून ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न घेत आहोत. आणि 2025ला आयोगाकडून कुठून मनुष्यबळ आलं हे सगळ्यात मोठा प्रश्नार्थक चिन्ह आहे. बरं, तो त्यांचा प्रश्न आहे.
तो त्यांचा प्रश्न आहे, ते त्यांच्या भरोश्यावर त्यांनी काय करायचं त्यांचा प्रश्न आहे. तो आपला किंवा इथल्या क्लासेसवाल्यांचा किंवा इथल्या शहाण्यांचा किंवा दीड शहाण्यांचा अजिबात विषय नाही की त्यांनी काय करावं किंवा मग आता थांबा पुढच्या वर्षी परत नाही का आपण एक आंदोलन करतो, त्यांचा विषय, ज्याचा त्याचा विषय, ज्यांना ज्यांना तो निपटावा, आपल्याला काही घेणं देणं नाही. मग त्यावेळेची एक घटना तुम्हाला सांगतो. त्यावेळेस मी कॉलेजला होतो. 2012ला विद्यापीठाचे पेपर होते, त्यावेळेस त्या विद्यापीठातल्या प्राध्यापकांनी सपशेल त्याच्यावर बहिष्कार टाकला होता. त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या होत्या, वेतन पेच्या स्केलच्या संदर्भाने असतील, वेगवेगळ्या संदर्भातल्या त्यांच्या डिमांड होत्या. त्यावेळेस यम फुकटो, यम नुकटो, यम सुकटो अशा विद्यापीठीय प्राध्यापकांच्या संघटना होत्या आणि त्यांनी बहिष्कार टाकलेला होता. आता तिकडे बहिष्कार टाकला, मुळात त्यांचेच पेपर ते तपासायला तयार नव्हते आणि हे तुमचे पेपर म्हणजे MPSCचे जे नाही का डिस्क्रिप्टिव्हचे पेपर होते हे तपासायचे कोण? आयोगापुढचा सगळ्यात मोठा प्रश्न होता. मग त्यांनी असा विचार केला की हे बंदच करूयात ना, आपल्याला फक्त निवड प्रक्रियेतून माणसं निवडायची आहेत, बाकी ते प्रशासनात कसे असले तर त्याचं काय आपल्याला घेणं देणं नाही. नंतर 10 वर्षात किंवा 12 वर्षात जी टीका झालेली आहे की उथळ आणि शालोनेस मधले नाही का लोक आलेले आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचा सतसत विवेक वगैरे नाही का याच्याबद्दलची खूप चर्चा आहे. म्हणजे ते बऱ्याच वेळेस नाही का MPSCच्या राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांमध्ये त्यांनाही माहिती आहे, म्हणजे ही टीका करत असताना किंवा टिप्पणी करत असताना जाणीवपूर्वक करतो की त्या त्या वेळेस काय काय झालेलं आहे. म्हणजे तुम्ही अजूनही कॉलेज जीवनातून बाहेर गेलेला नाही, वनामतीला असाल किंवा इथे यशदाला असाल तर अशा वेळेस तुमच्याबद्दलच्या काय टिप्पण्या आहेत. बऱ्याच वेळेस नाही का IAS किंवा IPS अधिकाऱ्यांनी यांच्यासमोर भाषणं पण दिले नाहीत, हे पण नाही का वास्तव आहे, ते त्यांनाही विचारा, त्यांनाही ते माहित आहेत की ह्या लोकांना नाही का अजून तो शहाणपण आलेला नाही, विजडम नावाची गोष्ट अजून कळली नाही, हे त्यातले टिप्पणी आहेत. आणि त्याच्यानंतर ते कळतं की यांना साधे नाही का ड्राफ्ट लिहिता येत नाही, ड्राफ्ट नाही का कशी करायची हे माहित नाही, त्यामुळे नाही का हा डिस्क्रिप्टिव्ह आलेला दिसतो का, तर ते सगळे त्याचे नाही का वेगवेगळे चर्चा विषय आहेत, त्याचे भाव विषय आहेत, ते नंतर तपासून घ्या. पण आता वास्तव काय आहे तर उत्तरपत्रिकेचं नेमकं माध्यम काय असणार आहे? आयोगाला नाही का बऱ्याच वेळेस प्रश्न पडलेला असेल किंवा तुमच्यासारख्या लोकांनी घाई काय होती माहिती आहे का, आपण बऱ्याच वेळेस मार्केटमध्ये जातो, मार्केटनं चालू केलेलं असतं, लगेच टेस्ट सिरीज आहे, 14ला आहे, 12ला आहे, 18ला आहे, 17ला आहे, 26ला आहे, लगेच बॅच चालू झालेली आहे. तर थोडं सावकाश जा, थोडं बघा, थोडं नाही का त्यांच्याबद्दल अनालिसिस करा, कोण लोक आहेत, कशा पद्धतीने शिकवतात, नेमकी बॅच लावायची का नाही लावायची. घाई गडबडीत कुठल्याही प्रकारची बॅच लावू नका, हा माझा मोठा भाऊ म्हणून सल्ला असेल. हा, तुम्हाला असं वाटतं का नाही की this personality मला बरी आहे, मला नाही का ती सूट होती, मग हरकत नाही, तुम्ही जा. पण नाही का पर्सनॅलिटीमध्ये प्रॉब्लेम आहे, शिकवताना प्रॉब्लेम आहे, तर सो थोडं नाही का वाईली जा. UPSCचा पेपर हा अजिबातच नसेल, हे अजून मी तुम्हाला सांगतो. या पद्धतीचा पॅटर्न नाही तर तो नाहीच. त्यानंतर नाही का असा असेल का तर थोड्याफार प्रमाणात असा असेल, किंवा हा 2 रेघी 3 रेघी अक्षर शुद्ध लेखन आणि मांडणीच्या स्वरूपाने जर त्यांनी विचार केला की आम्हाला मोत्यासारखेच अक्षरावाले माणसं पाहिजेत, आम्हाला ड्राफ्ट लिहून घ्यायचे आहेत, तर ते असा काही पाठवतील का, तर तो असाही नसेल. त्याच नंतर एक असं नाही का आलेखाच्या स्वरूपातला आहे की बाबा आलेखात नाही का ते सांगतील का बाबा आलेखाच्या स्वरूपात देतील का पान, किंवा मग आम्हाला शब्द मर्यादा आहे तर म्हणून शब्द मोजण्याकरता चौकटी देतील का, तर तसंही काही नसेल. असं सगळा नाही का हा गोंधळ आहे या परीक्षेच्या पद्धतीच्या संदर्भाने. पण त्यातला सगळ्यात महत्वाचा आहे की तो MPSCचा जो डिस्क्रिप्टिव्हचा जुना पेपर आहे, तुम्ही जर बघितला असेल तर इथे नाही का मार्किंग करता काही दिलेले खाणे आहेत आणि अशा पद्धतीचा तो पेपर आहे. सेम पेपर असा तुम्हाला असणार आहे, हे आयोगाने स्पष्ट केलेलं आहे. 2012च्या अगोदरचा पेपर ह्या स्वरूपातला होता. त्याच्याकरता पुढची एक पद्धत तुम्हाला सांगतो. आतापर्यंत डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न 3 परीक्षा झाल्या, एक सिव्हिल इंजिनिअरिंगची झाली, एक ॲग्रिकल्चरची झाली आणि एक फॉरेस्टची झाली. तर त्यांना सेम पेपर होते, त्यामुळं हा पेपर नसेल हे कायम लक्षात घ्या. UPSC अंधा अनुकरण करणार नाही, अंधानुकरण जे आहे ते करणार नाही, त्यामुळे ते थोडंफार नाही का मोल्ड करणार आहे, थोडाफार बदल करणार आहे आणि त्याच्या पद्धतीने जाणार आहे. आता UPSCतल्या लोकांचा काय प्रॉब्लेम होणार आहे, ते शिकवताना UPSC शिकवणार आहेत तुम्हाला नाही, तुम्हाला महाराष्ट्राच्या संदर्भासह जायचंय. मग फिलॉसॉफीमध्ये तुम्हाला कोण घ्यायचंय, तर मग तुम्हाला तुकारामांपासून असेल, इथले महाराष्ट्रातले जे काही नाही का संत साहित्यामध्ये थोडेफार येतात ते, किंवा तत्वज्ञानावर जे चर्चा करणारे लोक आहेत ते, म्हणजे अभ्यासुनी प्रगटावे नाही तरी झाकुनी असावे, प्रगटुनी नासणे बरे नव्हे. मग आता हे लिहिणार कोण आहेत, तर रामदासात आहे, संत रामदासांचं नाही का येतंय त्या पद्धतीने तुम्ही लिहावं, लेकरे उदंड झाली, मग संत रामदासांच्या ह्याच्यातून ते येतं, तर तुम्हाला ते मांडायचंय. कारण पेपर तपासणारे उत्तर भारतीय दक्षिण भारतीय नसतील तर महाराष्ट्रीयन असणार आहेत, कारण हे पेपर सगळे इथे फिरणार आहेत. आता तुम्ही म्हणाल की माध्यमाच्या संदर्भातली चर्चा काय आहे, तर माध्यम कुठलं निवडायचं, ज्याला तुम्ही कम्फर्ट आहात ते माध्यम तुम्ही निवडा. माध्यमाच्या बद्दल नाही का 26च्या विद्यार्थ्यांकरता 25च्या लोकांनी तर ते भरलेलं आहे, फॉर्म फिल केलेले आहे. म्हणजे UPSC काय व्हायचं की प्रिलियम झाल्यानंतर मेनचा फॉर्म भरायचा असतो, पण मेन्स प्रिलियमच्याच वेळेस नाही का तुम्हाला ऑप्शनल नमूद करायचे असतात, असा बराच तो गोंधळ आहे. आणि प्रिलियमच्याच वेळेस नाही का त्या बऱ्याच गोष्टी आता इकडे कशा पद्धतीने ते गोंधळ होतात ते एकदा बघितले पाहिजेत. मग त्या सगळ्या स्ट्रक्चरचा जर अभ्यास केला तर तुम्ही तो वेगवेगळ्या पद्धतीने जाणवतो का, म्हणजे वेगवेगळ्या राज्यातल्या वेगवेगळ्या परीक्षा, म्हणजे हा आता बऱ्याच वेळेस नाही का या लोकांचं चाचपडणं चाललेलं असतं की UP मध्ये काही चाललेलं आहे का, राजस्थानमध्ये सुद्धा नाही का डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे, त्यांचं काय आहे, मग ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नवाले कुठले कुठले, खाली मग तुम्ही नाही का वेगवेगळ्या ठिकाणच्या राज्यातला तुम्ही विचार केला तर तिथले काही पॅटर्न आहेत का, तिथले प्रश्न काही येतात का, मग अशा बऱ्याच वेळेस नाही का ती चर्चा होती. तो सगळा नाही का जो भावविश्व आहे तो सगळा सांभाळला जातो, किंवा त्या वर्तुळांच्या परिघामधल्या नेमका काय काय चर्चा आहेत त्या बऱ्याच वेळेस मांडल्या जातात, तेही लक्षात घ्या. आता हा पेपर जर असा असेल तर तुम्हाला याच पद्धतीने लिखाण करायचंय, त्यामुळे सरावासाठी हे पेपर तुम्हाला असणार आहे, हे इथे मी आवर्जून नमूद करतोय. आयोगाच्या बाबतीतले काही ढसाळ कार्यक्रम आहेत किंवा प्रोग्राम आहेत त्याच्यावर मी बऱ्याच वेळेस बोलतोय मी की आयोग नेमकं काय करतं, आयोगाच्या बाबतीतला काय नेमका बऱ्याच वेळेस नाही का लॅक ऑफ इन्फॉर्मेशन नाही का येते का आयोगाकडनं, तर बऱ्याच वेळेस आहे. तुम्ही जर नाही का त्यांना फोन केला तर त्यांना बऱ्याच वेळेस फोन जे उचलतात तिथले जे लोक आहेत त्यांच्या डेस्कला जर तुम्ही फोन केला तर त्या लोकांना याच्याबद्दल माहिती नसती. आयोगाला ही विनंती राहील की जे जाणकार लोक आहेत ते तिथे घ्या. MPSC मध्ये एखादी भरती काढा, इथे तज्ज्ञ हुशार तुमच्या 25 वर्षाचा पुढचं नियोजन करून देणारे लोक आहेत, या लोकांना घ्या. सगळ्या परीक्षेबद्दलची नाही का चर्चा आहे ते लोक घ्या. तुम्हाला अजून एक सल्ला देईल मी, तुम्हाला जर हे जमत, त्यांना जर जमत नसेल तर टेलिग्रामचे ऍडमिन तिथे बरेचसे, त्यांना सगळं माहीत असतं, म्हणजे एवढ्या डिपार्टमेंटला एवढ्या जागा कमी आहेत, इकडे एवढं झालेलं आहे, तेवढं झालेलं आहे, कृपया त्यांना तुम्ही नियुक्त करा. ते सगळी माहिती तुम्हाला तातडीने नाही का तुमच्यापर्यंत पोहोचवतील, त्यांना काय झालं काय नाही हे सगळं माहित असतं. त्यामुळे टेलिग्राम ऍडमिन असतात का नाही, जे जाहिरात गिहिरात नाही का बऱ्याच वेळ चाललेलं असतात, अशा लोकांना तुम्ही हायर केलं तर बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचे प्रश्न सोपे होतील, असा माझा सल्ला असेल. शेवटी आयोग स्वयंभू आहे, स्वायत्त आहे, त्यामुळे ते आयोगाला काय निर्णय घ्यायचा हा त्याचा प्रश्न असेल. पण मला असं वाटतं की तिथे जाणकार लोक असावे ज्यांना परीक्षेच्या संदर्भाने माहीत असावं. तुम्ही त्यांना जर फोन केला तर ते तुम्हाला जर जाहिरात क्रमांक काय आहे, तुम्ही त्यांना 4 वेळेस समजून सांगता की सर मी राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेबद्दल बोलतोय, नाही नाही जाहिरात क्रमांक काय आहे. मग आपण जाहिरात क्रमांक आपल्याला माहीत नसतो. म्हणजे हे एवढे नाही का विचित्र लोक त्यांनी बसवलेले आहेत. आपण त्यांना विचारलं की आता एक परीक्षा झाली कंबाईनची, कंबाईन म्हणजे नेमकं काय, मग ते परत विचारतात जाहिरात क्रमांक काय. सगळा गोंधळ आहे. त्यामुळे नाही का मला असं वाटतं की माझी विनंती राहील एखाद्या टेलिग्रामच्या ऍडमिनला हायर करा तुम्ही, ते बरं राहील, सोपं राहील, तुमचंही काम सोपं होईल, विद्यार्थ्यांचंही काम सोपं होईल, बऱ्यापैकी नाही का सगळ्या गोष्टी सुटतील. म्हणून <clears throat> असो पार्ट ऑफ चला. मग आता हा पॅटर्नमध्ये हा पेपर नसणार आहे, हा पेपर असणार आहे, हे लक्षात घ्या. याचा मी जो ऑडिओ रेकॉर्डिंग आहे ते आपल्या टेलिग्राम ग्रुपला मी शेअर करतो, तिथे तुम्हाला स्पष्ट माहीत होईल की नेमकं काय कशा पद्धतीने ती चर्चा झालेली आहे. जुन्या पॅटर्न प्रमाणे 12च्या अगोदरचे पेपर आहेत तेच पेपर कंटिन्यू असतील. पेपरचं स्वरूप तुम्हाला सांगतो, पेपर UPSCच्या धर्तीवर नसेल, MPSCचा पॅटर्नच वेगळा आहे. आता हे सांगू पाहणारे लोक कोण आहेत हे नंतर तुम्हाला कळत, इथून पुढच्या 1-2 वर्ष तरी ते कोणालाच कळणार नाही, म्हणजे ज्याचं चाललं त्याचं चालणारच आहे. पण जुन्या पॅटर्नचे जुने पेपर जर बघितले तर जुन्या लोकांना तुम्ही भेटा. मी आवर्जून तुम्हाला सांगेल की ज्या जुन्या लोकांनी नाही का 12च्या अगोदर 13च्या अगोदर या मुख्य परीक्षेच्या नाही का अनुभवावरती नाही का ते गेलेले आहेत, त्यांना तुम्ही जर भेटला तर ते तुमच्या लक्षात येईल की हे काय नेमकं चाललेलं आहे. तर तुम्ही एकदा तिथे जाऊन ते बघितलं पाहिजे की हे काय काय आहे, तर जुन्या प्रश्नपत्रिका कशा होत्या, त्याचे उत्तर लिखाण कसे होते, ते मायने कशा पद्धतीने त्यांनी काढलेले होते, तर ते आहेत. टिपण्या कशा आहेत, तुमचा अभ्यास प्रचंड आहे, फक्त मांडण्याची एक कला अवगत करा आणि सोप्या पद्धतीने ते मांडा, कमी शब्दात जास्त नाही का असे येईल अशा पद्धतीने ते मांडा, म्हणजे तोच तुमचा सारांश लेखनाचा एक टप्पा येतो, तसंच ते नाही का हे पुढचे पॅटर्न असणार आहे. त्यामुळं फार गोंधळ न उडवता या परीक्षेकडे जा. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आता नाही का दोलायमान स्थितीमध्ये तुम्ही आहात की हे करू का ते करू, कंबाईन नाही का पुढची 21 तारखेची आहे, आता ही राज्यसेवेची मेन्स करू का, सरांच्या आमच्या महत्वाच्या सरांची एक बॅच चालू झालेली आहे, सर परत ऍडमिशन देत नाही, सर ते हे पण करतायत, सरांचं खूप नाही का स्ट्रिक्ट आहेत सर, तर अशा सरांच्या बद्दल नाही का थोडंसं नाही का विचारपूर्वक तुम्ही जा, तुमचे ते आदर्श असतात, त्यामुळे नाही का त्याच्यावर नाव न घेता टिप्पणी करणं गरजेचं राहत नाही, म्हणून थोडंसं तुम्ही थोडंसं डोक्याने जा. मला असं वाटतं की हा हे आपल्याला पटतं, इथून आपण गेलो पाहिजेत, हे मार्क करता महत्वाचं आहे. तुम्ही शेवटी काय आहे की मार्क्सवादी असणं खूप गरजेचं आहे, तिथे जिथे मार्क मिळते तिथे तुम्हाला जाणं अनिवार्य आहे. शेवटी क्लासवाले क्लासेसवाल्याच्या स्वरूपाने ते स्वतः त्याच्या सांगणारच. उदाहरणार्थ अभ्यास मंडळाची उद्या टेस्ट सिरीज आहे, तो बरळून बरळून सांगणार आहे की आम्ही असं घेणार आहे, आम्ही तसं घेणार आहे, तर त्याचं ती पद्धतच आहे, तो सांगणारच आहे. त्यामुळं अभ्यास मंडळाची ही टेस्ट सिरीज असणार आहे, अभ्यास मंडळ हे आणणार आहे, तर ते सांगणार आहे. तो असं काय नाही की त्याला ते जमणार नाही असं नाही, तो सांगणारच आहे. तो असा बेंबीच्या डेठापासून सांगणार आहे ओरडू ओरडू की बघा हे असं आपल्याला घ्यायचं बरं का, हे आम्ही असं घेणार आहे. पण ते तुम्ही ठरवा की कुठे जायचं, तर कारण ती ॲडव्हर्टाईजचा एक पार्ट आहे, पण ॲडव्हर्टाईज संपल्यानंतरचा पुढचा टप्पा जर तुमच्या लक्षात आला तर मग लक्षात येतं, नाहीतर मग ते आहेच जोंधळ्यावर बॅच आहेत, 1 किलो तांदूळ द्या आणि बॅच लावा, तर त्या बॅच आहेत. मग क्वालिटी मटेरियल आणि कंटेंट तुम्हाला मिळतं का आणि पास होण्याची हमी कोणी आहे का, तर ती अजिबातच नाही. त्यामुळे ते स्वतःही नाही आणि बाहेरही नाही, त्यामुळे ते चाललेलंच आहे, ते सातत्याने चालत राहतं आणि ते बरं वाटतं, फील येतो की अरे चला कमी पैशात होऊ राहिलं, तर ते कमी पैशात वगैरे काय नसतं, ती ॲडव्हर्टाईज असते. ठीक आहे, धन्यवाद.